तर विश्वासाचा हात असू दे, मैत्रीचा सहवास असू दे. devendra fadnaviसांच्या वाढदिवसाला Eknath Shindeंनी हे ट्विट केलेलं आहे आणि वाढदिवसाच्या या शुभेच्छा दिलेल्या आहेत. या शुभेच्छा देताना उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हणतात, विश्वासाचा हात असू दे, मैत्रीचा सहवास असू देत. तर Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Eknath Shindeंनी काय नेमकं ट्विट करून या शुभेच्छा दिलेल्या आहेत एकदा आपण पाहूया. विश्वासाचा हात असू दे, मैत्रीचा सहवास असू दे, महाराष्ट्राच्या उद्धाराचा रात्रंदिन हा ध्यास असू दे, महाराष्ट्राच्या विकास यात्रेचे बिनीचे शिलेदार माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना जन्मदिनाच्या उदंड शुभेच्छा. Eknath Shinde उपमुख्यमंत्री. तर उपमुख्यमंत्री Eknath Shindeंनी हे devendra fadnavis यांना वाढदिवसाचं शुभचिंतन करताना अशा प्रकारे शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि महाराष्ट्राच्या विकास यात्रेचे बिनीचे शिलेदार माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असं त्यांना म्हटले आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. सर्व साथीदारांना खंबीरपणे पुढे नेणारे Mahayuti चे अव्वल मित्र, सहकारी, जनतेचा आवाज बुलंद करणारे नेते, महाराष्ट्राच्या समृद्धी यात्रेमध्ये दमदार पावलं टाकत सदैव पुढे असणारे मुख्यमंत्री, उत्तम प्रशासक, अर्थशास्त्र, कायद्याची जाण असलेलं बुद्धिमान तसंच विजनरी नेतृत्व अशी स्तुतीसुमनं त्यांनी उधळली आहेत. तर यामध्ये पुढे Eknath Shinde म्हणतात, अनेक गुणांचा समुच्चय असलेल्या आणि सकारात्मकतेचं मूर्तिमंत उदाहरण ठरलेल्या मित्रवर्य देवेंद्रजी यांना दीर्घ आणि आरोग्यपूर्ण आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर Supriya Sule यांनी देखील ट्विट करून शुभेच्छा दिल्या आहेत. खासदार राष्ट्रवादीच्या Supriya Sule म्हणतात, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अजितदादांना खास शुभेच्छा दिल्या Supriya Sule यांनी. आपणास उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो ही सदिच्छा.